एवढं सक्षम राज्य असून महाराष्ट्रामध्ये 10,000 का नाही देऊ शकत?
दिव्यांगांनी केली म्हाडा वसाहतीत घरकुलाची मागणी, दिव्यांग बांधवांना निवारा देण्याची मागणी. वर्धाच्या हिंगणघाट शहरात दिव्यांग बांधवांना राहण्यासाठी घर मिळावे या मागणीकरिता सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर उमेश वावरे यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आलाय. हिंगणघाट शहरात एकूण 976 दिव्यांगांची नोंद आहे, पण त्यातील 500 दिव्यांग बांधवांना राहण्यासाठी घर नाही. तर दुसरीकडे हिंगणघाट शहरात म्हाडाच्या वतीने मोठी वसाहत उभारून 5 वर्षे लोटली असतानाही यात कुणी राहायला गेले नाही. म्हाडाच्या या वसाहतीमध्ये दिव्यांग बांधवांना निवारा द्यावे, येथील घरकुल गरजू दिव्यांग बांधवांना वितरित करावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते उमेश वावरे यांनी केली आहे. दिव्यांगासाठीच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी देखील करण्यात आली. यासाठी हिंगणघाट शहरात मोर्चा काढून उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. आंदोलनात मोठ्या संख्येत दिव्यांग बांधव सहभागी झाले.
विनंती आहे की हिंगणघाटमध्ये जे म्हाडाचे क्वार्टर आहे ते आता खालीच आहे आणि ते जीर्ण होण्याच्या परिस्थितीत आहे आणि छोटे छोटे आहे 1 BHK. तर अशा लोकांना जर दिलं तर त्यांचं जीवन चांगलं उज्ज्वल होईल आणि त्यांना समाधान मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना पेन्शन, आता त्या बाकीच्या ज्या आपले जे त्यांना 1,500 रुपये पेन्शन, पेन्शन किती मिळते तुम्हाला? 1500. या वेळेमध्ये 1500मध्ये ते उदरनिर्वाह करू शकतात का? आज त्यांना घरी ठेवण्यासाठी कोणी लोक तयार नाही, त्यांचे नातेवाईक सुद्धा, घरचे लोक. अशा परिस्थितीत त्यांना 10,000 रुपये पेन्शन द्यायला पाहिजे. कारण की कसं आहे, 10,000 पेन्शन दिले तर या ओल्ड एजमध्ये कोणी ना कोणी त्यांना पैशाच्या लोभापाठी आधार देऊ शकते. आता बाजूचं जे राज्य आहे आंध्र प्रदेश, चंद्राबाबू नायडू साहेबांनी 6,000 रुपये महिना दिव्यांगांसाठी दिला आहे. तर महाराष्ट्र एवढं सक्षम राज्य असून महाराष्ट्रामध्ये 10,000 का नाही देऊ शकत? आपण कुठं कुचकामीपणा करत आहोत? तर आम्ही माननीय मुख्यमंत्री, हो हो.